तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एका आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तुम्हाला तर माहीतच आहे, मी दोन तीन दिवसाखाली गेले होते नांदेडला. माझं थोडंसं होतं डॉक्युमेंट्सचं काम, पण त्या दिवशी तर काय पूर्ण झालं नाही, त्यामुळे आज परत एकदा जावं लागतंय. बघूयात आज पण पूर्ण होते की नाही, तर बरेच दिवसाचं खांदी घातलेलं आहे. अशा प्रकारे आम्ही येऊन पोहोचलो गोदावरी पुलावर. ऑफिस काय जवळ नाहीये, ऑफिस आहे आनंदनगरला आणि आम्ही राहतो विष्णुपुरीला. आता विष्णुपुरी या काठाला तर आनंदनगर त्या काठाला, इतक्या दूर जायचंय. आणि आभाळ पण एवढं आलेलं आहे, पूर्ण पावसाचं वातावरण झालेलं आहे. शेवटी पाऊस आलाच आणि आम्हाला मधात थोडंसं थांबावं लागलं. एवढी धावपळ आहे ना मंडळी मागे, काय सांगणार. मोरे सर सुद्धा लंच टाइम मध्ये आलेले आहेत आणि मी सुद्धा शॉपला लॉक लावून आलेली आहे. मला सुद्धा कस्टमरचे फोन येत आहेत, पण काय करणार, महत्वाच्या कामासाठी वेळ काढावाच लागतो. आणि आम्हाला रोजचा असाच जर काही महत्वाचं काम असेल तर असेच आमचे कामं करून घ्यावं लागतात, दिवस बुडवायला जमत नाही. आता बऱ्याच जणांना वाटते की व्हिडिओ बनवायला कसा वेळ मिळतो, पण व्हिडिओ बनवायसाठी वेळ काढावाच लागतो, कारण ते माझं एक काम झालेलं आहे, त्यातून मला इन्कम सुरू झालेली आहे, त्यामुळे ते सुद्धा माझं एक साईड वर्कच आहे. म्हणून मला व्हिडिओ सुद्धा बनवणं महत्वाचेच आहे. जीवाला आराम बिलकुल नाहीये बघा, आता तुमचा विश्वास नाही बसणार, पण आराम करायच्या दिवसात सुद्धा मी आराम करू शकत नाही. फायनली माझं डॉक्युमेंट्सचं काम झालेलं आहे, मी खूप खुश आहे. आणि आता आम्ही इथून पडलो बाहेर. तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल माझी डेली रुटीन काय आहे, माझी डेलीची धावपळ काय आहे, तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जॉईन व्हा आणि माझे डेली व्लॉग बघत जा. मी असे रोज तुमच्यासाठी नवनवीन माझे व्लॉग जे की माझ्या खऱ्या आयुष्यावर आधारित असतील असे मी तुमच्यासाठी रोज घेऊन येत जाईल. अशा प्रकारे आमचं काम झाल्याच्या नंतर पावसाने तर चांगला जोर वाढवलेला होता. आम्हाला परत एका ठिकाणी थांबावंच लागलं. मोरे सरांना भिजायचं नव्हतं म्हणून आम्ही थांबत थांबत घराकडे निघालो. तर तुम्हाला जर व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मी खाते आता पाणीपुरी. व्लॉग जर आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.